राज्यात आजपासून पुढील 3 ते 4 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्वाची बातमी पाहतोय. राज्यात कमी दाबाचा पट्टा विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातून केरळपर्यंत पसरलाय. यामुळे राज्यात ढगाळ वातावरण तयार झालंय आणि पश्चिमी आवर्ताच्या ट्रॅफची देखील स्थिती हळूहळू जवळ येते. एकूणच या हवामान प्रणालीमुळे राज्यातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता वाढली आहे. पहा, सॅटेलाइट इमेजनुसार आज सकाळी अमरावती, वर्धा आणि नागपूरच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी पडल्यात. ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये देखील हलका पाऊस दिसून आलाय. सातारा घाटाच्या भागात आणि महाबळेश्वरच्या आसपास हलका पाऊस किंवा थेंब झालेत. इतर ठिकाणीही रात्री हलका पाऊस पडला आहे. राज्याच्या उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उत्तर भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. अशा प्रकारच्या वातावरणामुळे मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असू शकते. यामध्ये अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर कोल्हापूर, बेळगाव, गोवा, सांगली, सातारा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागांमध्ये देखील हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. यासोबतच नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, पालघर, मुंबई, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात. उद्या 2 एप्रिलपासून राज्यात पावसाची शक्यता आणखी वाढणार आहे. गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे, विशेषतः राज्याच्या दक्षिण आणि मध्य भागात. शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकाची काळजी घेणं आवश्यक आहे. विशेषतः गहू, कांदा आणि इतर पिकांची काढणी करताना विशेष खबरदारी घ्यावी, असा सल्ला हवामान तज्ज्ञांकडून देण्यात आलेला आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.